Hallelujah, praise the Lord. धन्यवाद येशू. हालेलुया. आजचा जिवंत देवाचं वचन आहे योहानकृत शुभवर्तमान 6वा अध्याय 43 वचन. येशूने त्यांना उत्तर दिला, तुम्ही आपसात कुरकुर करू नका. ज्यांनी मला पाठविले त्या पित्याने आकर्षल्याशिवाय कोणी माझ्याकडे येऊ शकत नाही. त्याला शेवटल्या दिवशी मी उठवेल. Praise the Lord. येशू साफसाफ लोकांना म्हणाला, तुम्ही आपसात कुरकुर करू नका. स्वर्गीय पिता आकर्षल्या वाचून कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही. Praise the Lord. असं प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं आहे. आणि खरोखर तुम्ही नवीन माणसाला तुम्ही कितीही सुवार्ता सांगा, कितीही साक्षी सांगा, कितीही देवाचं वचन सांगा, तो त्याला कळत नाही, समजत नाही आणि तो देवाकडे येऊ शकत नाही. Praise the Lord. अद्भुत माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, मला 14-15 वर्ष झाले प्रभू येशूचा सेवा करतो. पुष्कळ लोकांना पॉम्पलेट वाटलं, पुष्कळ लोकांना सुवार्ता सांगितलं. आमच्या समाजामध्ये आम्ही वैद्य समाज आहोत, माझा मातृभाषा तेलुगू आहे. पुष्कळ लोकांना देवाचं वचन सांगितलं, पुष्कळ लोकांना पॉम्पलेट वाटलं खेड्यागावामध्ये, सिटीमध्ये. पण अक्षरशः वचन काय सांगतंय की स्वर्गीय पिता आकर्षल्या वाचून कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही. खरोखर वचन सत्य आहे. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, स्वर्गीय पिता म्हणजे जिवंत देव ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कार्य करतो, त्याचं जीवन परिवर्तन करतो, त्याला आकर्षून घेतो, त्याला बोलवितो येशूकडे, आणि खरोखर प्रभू त्याच्या जीवनामध्ये कार्य करतो आणि तो माणूस येशूकडे येतो 100%. Hallelujah, hallelujah. कारण वचन सत्य आहे. हालेलुया. येशू म्हणाला, आकाश आणि पृथ्वी नष्ट होतील पण माझं वचन काना मात्र रद्द होणार नाही. देवाचं वचन कार्य करतो, जीवन परिवर्तन करतो. Hallelujah, hallelujah. कारण वचन जिवंत देवाचं वचन आहे, वचन सत्य आहे. एक एक शब्द पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने लिहिलेला आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. कारण वचन सांगतंय, स्वर्गीय पिता आकर्षले वाचून कोणी माझ्याकडे येऊ शकत नाही. खरोखर तुम्ही किती लोकांना साक्षी सांगा, किती सुवार्ता सांगा, तो देवाकडे येऊ शकत नाही. देव त्याच्या जीवनामध्ये कार्य केल्याशिवाय कोणी येशूकडे येत नाही. आणि जो कोणी येशूला आपला तारणारा परमेश्वर स्वीकारतो, प्रभू येशू ख्रिस्त त्याला शेवटल्या दिवशी उठविणार, पुनरुत्थान दिवशी त्याला जिवंत करणार. Praise the Lord, hallelujah. कारण येशू जिवंत देव आहे.